शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. आपण पाहत आहात Maharashtra Police News twenty four. Indapur. Indapur तालुक्यातील एस एस निकम इंग्लिश स्कूलमध्ये रक्षाबंधन सोहळा अत्यंत उत्साहात आणि सामाजिक भावनेने साजरा करण्यात आला. शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात लेझिम आणि वाद्यांच्या गजरात मान्यवरांचे स्वागत करून झाली. या सोहळ्यात इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या राख्या प्रथम शाळेतील वृक्षाला बांधून पर्यावरणाशी बंध जपण्याचा संदेश दिला. त्यानंतर माजी सैनिक army officer captain N S Randhawa, Shri Santosh Tawde sir, Shri Shyam Sapde sir, Shri Swapnil Wagh sir आणि श्री सचिन वाघ सर
यांच्या हस्ते राखी बांधण्यात आली. शाळेतील इयत्ता आठ, नऊ आणि दहावीच्या मुलींनी माजी सैनिक बांधवांसह तळाशेत ग्रामपंचायतील सफाई कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांच्या अमूल्य सेवेसाठी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी माजी सैनिकांनी विद्यार्थ्यांशी प्रेरणादायी संवाद साधत देशप्रेम, शिस्त, सेवाभावना, ध्येयनिष्ठा आणि कर्तव्यपरायणतेचा संदेश दिला. त्याग, जबाबदारी आणि देशभक्ती यांसारख्या मूल्यांवर भर देत त्यांनी भावी पिढीला प्रेरणा दिली. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रंजिता जाधव मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ संचिता जाधव मॅडम, पूर्व प्राथमिक विभागाच्या इन्चार्ज सौ संपदा पाटील मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ नीलम जाधव मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ रंजिता जाधव मॅडम यांनी केले. हा रक्षाबंधन सोहळा केवळ बंधनांचा उत्सव न ठरता सैनिकांच्या शौर्याचा, गावातील स्वच्छता रक्षकांच्या निस्वार्थ सेवाभावाचा आणि समाजातील परस्पर आदरभावाचा जिवंत नमुना ठरला.